26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरातील राष्ट्रवादी भवन कार्यालय येथे भव्य व शिस्तबद्ध ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हाजी मकबूल मोहोळकर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. ध्वजारोहणानंतर राष्ट्राचे प्रतीक असलेल्या तिरंगा ध्वजास उपस्थितांनी सलामी दिली. यावेळी सामूहिक संविधान वाचन करण्यात आले. भारतीय संविधानाने दिलेले हक्क, कर्तव्य व लोकशाही मूल्यांचे स्मरण करून देत प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व उपस्थितांना पटवून देण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीताच्या गजरात संपूर्ण परिसर देशभक्तीच्या भावनेने भारावून गेला. या कार्यक्रमास परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अनिल उकरंडे, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, अजित बनसोडे, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, VJNT sale अध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संविधानाचे रक्षण, लोकशाही मूल्यांची जोपासना व सामाजिक एकतेचा संदेश देत हा कार्यक्रम शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.